ये वरिष्ठ लेवल पे जो निर्णय लेंगे अमरावती के लिए, वो एनडीए के घटक के नाते हमें मंजूर रहेगा. युवा स्वाभिमान पार्टी का मैं अध्यक्ष के नाते मैं पहले भी कहा है कि जो देश के प्रधानमंत्री डिसाइड करेंगे, उसका हम पूरे खुले दिल से स्वागत करेंगे. और एनडीए घटक के नाते अगर वो सीट Navneet Rana को मिलती है भाजपा की तरफ से, तो युवा स्वाभिमान पार्टी ताकत से काम करेंगी और उनको बहुमत से चुन के लाएंगे.
आपल्यासोबत अडसूळ देखील येणार आहेत आज काही.
अडसूळ आमच्यासोबतच आहे, अडसूळ आमच्यासोबतच आहे. ते माजी खासदार आहे, अमरावती जिल्ह्याचे एकनाथजी शिंदे साहेबाच्या गटाचे नेते आहे. आणि मी पहिलेही सांगितलं, आताही सांगितलं की आम्ही सगळे मिळून एनडीएसोबत आहे आणि भाजपचा उमेदवार तिथे उभा राहील तर आम्ही सगळे मिळून तिथे काम करू आणि भाजपच्या उमेदवाराला निवडून देऊ.
आता कुणाच्या भेटीला जाता एवढं सांगून दे भाऊ, लास्ट प्रश्न.
बीजेपी की तरफ से कुछ बोला गया है Navneet Rana जी के लिए, क्या कहेंगे?
बीजेपी की तरफ से मुझे लगता है देश के प्रधानमंत्री जी ने भी काम देखा है Navneet Rana का, देश के गृह मंत्री जी ने देखा है और बड़े बीजेपी के विचारों के साथ, बीजेपी के नेताओं के साथ हमेशा Navneet Rana ने मिल के काम किया है. तो मुझे लगता है जो भी ऊपर लेवल पे निर्णय लेंगे उसका हम स्वागत ही करेंगे और देश के गृह मंत्री अमित शाह जी भी जो निर्णय लेंगे उसके लिए हम पॉजिटिव विचार करके उनका स्वागत करेंगे.
भाऊ, आता बैठक कुणासोबत राहणार आहे तुमची?
कहीं ना कहीं कोर्ट में भी एक फांस फंसी थी, उसके ऊपर क्या कहेंगे आप?
आता तुमची बैठक कोणासोबत राहणार भाऊ?
कोर्ट में भी जो चल रहा है केस, उसको लेके क्या कहेंगे?
भाऊ, बैठक कुणासोबत राहील आता?
नहीं, न्यायालयीन प्रक्रिया है, उसमें मेरा बोलना उचित नहीं है. जो भी न्यायालय निर्णय देगा उसका हम स्वागत ही करेंगे.
आता बैठक कुणासोबत?
नाही, मी तर काही समजा म्हणून म्हणत नाही तुम्हाला, पण मला असं वाटतं की राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः बोलले आहे की भाजपची सीट आहे अमरावतीमध्ये, भाजपचाच उमेदवार उभा राहील आणि त्यांनी संकेतसुद्धा दिले आहे की Navneet Rana या पूर्ण 5 वर्ष भाजपसोबत राहिल्या, ताकदीनं भाजपची बाजू मांडली, भाजपच्या विचाराला पुढे नेण्याचं काम केलं. जर खासदार नवनीत राणांनी इतक्या ताकदीनं भाजपचा साथ दिला, त्यावर फडणवीस साहेब बोलले की भाजपची सीट राहील आणि भाजपचाच उमेदवार उभा राहील.
भाऊ, आता कुणाच्या भेटीसाठी जाता एवढं सांगून दे.
मी आधी सांगितलं, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे सातत्यानं राज्याच्या विकासासाठी मला त्यांना भेटत राहावं लागते. आमच्या जिल्ह्याच्या विकासाचे काही प्रश्न असतात, राजकीय काही विषय असतात, त्या घडामोडीच्या माध्यमातून नक्कीच एकनाथजी शिंदेंना मी भेटणार आहे आणि नक्कीच त्यांच्याशी चर्चा करणार आहे.